उद्ध्वस्त वाकरे आता घरंदाजपणाच्या गोष्टी करतात प्रामाणिक शिवसैनिकांना ज्यांनी कायम नजर केलं उद्ध्वस्त वाकरे तुम्हाला घर या शब्दाचा अर्थ कधी समजलाच नाही म्हणून तुम्ही तुमच्या भावाला दूर लोटलं तुमच्या आत्मघातकी अंदाजानं तुम्ही स्वतःचं राजकारण स्वतःच्या हाताने संपवलं आयुष्यभर तुम्ही मुंबई महानगरपालिकेतील टेंडरमधून स्वतःचे कोर्ट कल्याण कसे होईल ते पाहायला आता तुम्हाला कल्याण आठवले तुम्हाला जनतेचा कल समजला नाही तुम्ही लोकांमध्ये कळ लावण्याचं काम केलेलं असल्याचा आरोप ज्योती वाघमारे यांनी केला आहे उद्ध्वस्त वाकरेजी आज घरंदाजपणाच्या गोष्टी करतायत आयुष्यभर प्रामाणिक शिवसैनिकांना ज्यांनी केलं त्यांनी घरंदाजपणाच्या उद्धवस्तजी तुम्हाला घर या शब्दाचा अर्थ कधी कळालाच नाही म्हणून तर तुम्ही तुमच्या सख्या भावाला बाहेर लोटल तुम्ही राज साहेबांना दूर लोटलत आणि त्यामुळंच आज तुम्हाला ही घरघर लागली आहे तुमचा जो आत्मघातकी अंदाज आहे ना त्याच्यामुळंच तुम्ही स्वतःचं राजकारण स्वतःच्या हाताने संपवून घेतलं आणि आयुष्यभर तुम्ही मुंबई महापालिकेच्या टेंडरमधून फक्त स्वतःचं कोट कल्याण कसं होईल हेच बघितलं आणि आज तुम्हाला कल्याण आठवत आहे अहो तुम्हाला जनतेचा कलच कधी कळाला नाही आणि तुम्ही फक्त लोकांमध्ये कळ लावण्याचं काम केलं त्यामुळं तुम्ही कल्याणच्या नादाला अजिबात लागूच नका